मित्रांनो नमस्कार. Naveen Ghadamodi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे एका अतिशय महत्त्वाच्या अपडेटसह स्वागत आहे. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपल्या शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. माझ्या मताने जवळजवळ सर्व शेतकरी आपल्या पिकाचा पीक विमा काढतात आणि तो काढणं अत्यंत गरजेचं देखील आहे, कारण कुठले संकट काय रूपाने येईल आणि आपल्या पिकांचे कसे आणि काय नुकसान करेल हे सांगता येत नाही. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण केवळ 1 रुपयात पीक विमा काढू शकतो. मग मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा संदर्भात आपल्याला काही महत्त्वाचे पॉइंट्स हे माहिती असणे अत्यंत गरजेचे आहे, कारण ते माहीत असेल तरच खऱ्या अर्थाने आपल्याला पीक विमा योजनेचा लाभ हा घेता येईल. तर पहा मित्रांनो, केवळ या योजनेत सहभागी होण्यासाठी अर्ज केला याचा अर्थ तुम्ही असा समजू नका की आपल्याला या योजनेअंतर्गत आपण पात्र ठरूवर लाभ मिळेल. मित्रांनो, तुमच्या शेतमालाचं नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाल्यास 72 तासांच्या आत विमा कंपनीला माहिती देणं हे आवश्यक असतं. मग विमा कंपनी आणि सरकारी अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतरच पीक विमा योजनेच्या नियमानुसार तुम्ही लाभार्थी म्हणून पात्र आहात का हे ठरवलं जातं आणि त्यानंतरच नुकसान भरपाई ही तुम्हाला दिली जाते. मित्रांनो, नुकसानीबाबत विमा कंपनीला माहिती देण्यासाठी सरकारकडून 4 मार्ग उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. मग ते 4 मार्ग नेमके कोणते आहेत ते आपणाला माहीत असणं अत्यंत गरजेचे आहे. मित्रांनो, विमा कंपनीला नुकसानीबाबतची माहिती आपण इन्शुरन्स ॲपवरून देऊ शकतो. इथं नुकसानीचे फोटो, व्हिडिओ अपलोड करण्याची सुविधा असते. तसंच राज्य सरकारकडून जाहीर केलेल्या 14447 या क्रमांकावर संपर्क साधून देखील आपण नुकसानीबाबतची माहिती ही देऊ शकतो. हे शक्य नसल्यास विमा कंपनीच्या ईमेलवर मेल करून पूर्वसूचना आपण नुकसानी संदर्भातली देऊ शकतो. यापैकी तीनही पर्याय जर शक्य नसल्यास कृषी विभागाच्या कार्यालयात जाऊन आपण झालेल्या नुकसानीबाबतची माहिती देऊ शकतो. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, 72 तासांच्या आत तुम्हाला हे काम व्हायला पाहिजे. दरम्यान शेतकऱ्यांनी शेतात लागवड केलेल्या पिकाचा आणि लागवड असलेल्या क्षेत्रातच विमा उतरवावा. विमा घेतलेलं पीक प्रत्यक्षात शेतात आढळलं नाही तर विमा अर्ज नामंजूर करण्यात येतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो, आपण जर शेतकरी असाल आणि मग आपण पीक विमा जर काढत असाल तर मग पीक विमा संदर्भातील ह्या ज्या महत्त्वाच्या बाबी आहेत ते आपल्याला माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे.
तरी मित्रांनो, मी माझ्या पद्धतीने या संदर्भातील इन्फॉर्मेशन या व्हिडिओद्वारे देण्याचा प्रयत्न केला. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. मित्रांनो, हा व्हिडिओ देखील तुम्हाला नक्कीच आवडला असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ, ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त ही इन्फॉर्मेशन आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि सर्वात महत्त्वाचं तुमचं वैयक्तिक मत काय आहे ते नक्कीच या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट देखील करा. धन्यवाद.